नुकतीच आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तीनची परीक्षा झालेली आहे आणि सर्वजण याच्या निकालाची वाट पाहत आहेत. पण ह्या टेट तीनच्या निकालासाठी जितके वाट पाहत आहेत त्याच्यापेक्षा याच्यातले असे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा टेट तीनचा निकाल लागणार नाही आणि असे काही उमेदवार आहेत त्यांना या टेट तीनच्या निकालानंतर सुद्धा संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाहीयेत. म्हणजे असे हे जे उमेदवार आहेत ते टेट तीनच्या संपूर्ण प्रक्रियेमधून शिक्षक भरतीमधून बाद होणार आहेत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे टेट तीनचा निकाल लागल्यानंतर सुद्धा किंवा टेट तीनच्या टेट तीनमध्ये हे असे उमेदवार आहेत की यांचा निकाल लागणार नाहीयेत. मग हे उमेदवार कोणते आहेत, कोणत्या कारणामुळे यांचा निकाल लागणार नाहीये, मग हे उमेदवार कोणकोणत्या कारणामुळे आणि का यांचा निकाल लागून सुद्धा हे परीक्षेमध्ये इन होऊ शकत नाहीयेत, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लागले सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून असे नवीन नवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. आता वळू आपण आपल्या मुद्द्याकडे. हे पहा, टेट तीनची परीक्षा झाली, ह्या टेट तीनचा निकाल आज ना उद्या लवकरच लागणार आहे. पण या टेट तीनच्या निकालापूर्वीच असे काही उमेदवार आहेत की ह्या भरतीमधून किंवा ह्या प्रक्रियेमधून बाद होणार आहेत व असे काही उमेदवार आहेत की यांचा निकाल हा लागणार नाहीत. हे उमेदवार कोणते आहेत? सर्वप्रथम आपण वळू बी एड ॲपिरवाल्यांकडे, कारण सध्या त्यांचा मुद्दा हा लेटेस्ट आहे, गरम आहे आणि सध्या प्रकाश झोतामध्ये आहे. हे पहा, परीक्षा परिषदेने दोन मे दोन हजार पंचवीसच्या जी आर शुद्धीपत्रकानुसार ॲपियरवाल्यांना परीक्षा देण्याची मुभा दिली की याच्यापूर्वी ॲपियरवाले हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देऊ शकत नव्हते. खास यांच्यासाठी याच्यामध्ये बदल करण्यात आला आणि दोन मे दोन हजार पंचवीसला शुद्धीपत्रक आलं. त्या शुद्धीपत्रकानुसार डी एड असो, बी एड असो आणि जे काही फायनल इयरला आहेत B A, B com, B S C, M A, M com, M S C यांना परीक्षेमध्ये अंतिम वर्षात असणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये संधी मिळाली. त्या दृष्टिकोनातून हे परीक्षेमध्ये परीक्षा देऊ शकत होते आणि त्यांच्यासाठी एक छोटीशी अट घातली, पण महत्त्वपूर्ण कुठली, की तुमचं जे काही फायनल इयर आहे त्याचा निकाल लागल्यानंतर एक महिन्याच्या आत तुम्हाला तो निकाल परीक्षा परिषदेकडे सबमिट करणं गरजेचं आहे.
आणि तुम्ही तो निकाल सबमिट केल्यानंतरच तुम्हाला तुमचा निकाल देण्यात येईल. बाकी उमेदवारांसोबत तुमचा निकाल लावला जाणार नाही, तुमचा उमेदवार राखीव ठेवण्यात येईल, कारण तुम्हाला स्पेशल ट्रीटमेंट भेटलेली आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये इन केलेलं आहे, तसं त्या दृष्टिकोनातून स्पेशल तुमचा निकाल सेपरेट दिला जाईल. असं दोन मे दोन हजार पंचवीसचं शुद्धीपत्रक होतं. मग त्या दृष्टिकोनातून सध्या बी एड वाल्यांचा निकाल लागला. मग ह्या बी एडवाल्यांचा निकाल लागल्यानंतर खूप गोंधळानंतर मग यांच्यासाठी टॅब ओपन करून दिला. याच्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क बी एडमध्ये पास झालेला आहात नाही, मग टेटचा रोल नंबर, नाव, पहिलं नाव, शेवटचं नाव, हे सगळी व्यवस्थित माहिती भरून हे सबमिट करणार करायचं आहे. आणि सर्वांसोबत हे बी एड पास झालेले आहेत त्यांचा निकाल लागणार लागणार आहे. हे आहे रियालिटी, हे आहे सत्य. पण आता याच्यामधली महत्त्वाची गोष्ट ही आहे की काही उमेदवार हे परीक्षा देऊन सुद्धा बाद होणार आहेत निकाल लागण्याच्या अगोदरच. असे उमेदवार कोणते आहेत? ज्यांनी बी एड परीक्षा दिलेली आहे, फायनल इयरला होते, याच्यामध्ये जे पास झाले ते फॉर्म भरणार, ते इन होणार. पण याच्यामध्ये असे सुद्धा उमेदवार असतील जे बी एड ॲपियरमधून फॉर्म भरलेले असतील, परीक्षा पास झालेले सुद्धा असतील आणि त्यांनी दोन मे दोन हजार पंचवीसचं शुद्धीपत्रक वाचलं नसेल, काल परीक्षा परिषदेने आपल्या एम एस सी पुणेवर आलेली नोटिफिकेशन वाचली नसेल, सूचना वाचली नसेल आणि त्यांनी त्यांचं गुणपत्रक परीक्षा परिषदेकडे जमा केलं नसेल, तेही विहित मुदतीत म्हणजे निकाल लागल्यापासून एक महिन्याच्या आत जरी जमा केलं नसेल तर हे उमेदवार शंभर टक्के ह्या निकालातून बाद होणार, त्यांचा निकाल दिसणार नाही आणि संपूर्ण शिक्षक भरतीच्या एंटायर प्रोसेसमध्ये मधून ते बाद होतील. म्हणजे याच्यामध्ये पवित्र पोर्टल आलं, रजिस्ट्रेशन आलं, प्रेफरन्स आलं, मग प्रे प्रेफरन्स असाइन करणं आलं, ह्या सर्व प्रोसेसमधून हे उमेदवार बाद होतील. कुठले? जे बी एड पास होऊन सुद्धा सध्याचा जो काही त्यांनी टॅब ओपन करून दिलेला आहे याच्यामध्ये त्यांनी स्वतःचे गुणपत्र जमा केले नसतील तर हे उमेदवार ह्या भरतीमधून संपूर्ण प्रक्रियेमधून बाद होतील. आता राहिला दुसरा मुद्दा. असे उमेदवार आहेत की जे बी एड ॲपियर होते, फायनल इयर होते, ह्यांनी परीक्षा दिली, आपली टेटची तीनची पण परीक्षा दिली आणि बी एडची परीक्षासुद्धा दिली, पण बी एडची परीक्षा देते वेळेस यांचा एखादा विषय राहिला, दुसरा विषय राहिला, मग हे याच्यामध्ये पास झाले नाहीत, तर अशा उमेदवारांचा निकाल हा लागणार नाही. हे हे उमेदवार संपूर्ण प्रोसेसमधून बाहेर पडतील. मग याच्यामध्ये आणखीन असे सुद्धा उमेदवार आहेत जे बी एड आहे, बी एडचं सेकंड इयरचं चौथं सेमिस्टर आहे याच्यामध्ये त्यांनी पास झाले नाहीत, यांना यांचा निकाल लागणार नाही, यांना पुढल्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाही. मग असे सुद्धा उमेदवार आहेत की जे त्यांचं थर्ड सेमिस्टर चालू होतं, B Ed second year third semester चालू होतं, ते पास जरी झाले तरी यांना ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाहीये. कारण आपली सर्वप्रथम महत्त्वाची अट ही आहे की तुमचं डी एड असो बी एड असो पूर्ण झालेलं पाहिजे. पण तुम्ही ॲपियर आहेत, ॲपियरला संधी दिली, पण संधी कुणाला दिली? जे फायनल इयरला आहेत त्यांना. तुम्ही थर्ड सेमिस्टरला आहात, तुमचं चौथं सेमिस्टर पूर्ण व्हायचं ते झालेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही थर्ड सेमिस्टरला असून तुम्ही टेटचा फॉर्म भरलेला असेल आणि थर्ड सेमिस्टर पास होऊन सुद्धा टेटमध्ये किती मार्क पडले ते मॅटर करत नाहीत, कारण तुमचं बी एड पूर्ण झालं नाही आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा ह्या प्रक्रियेतून बाद होणार म्हणजे होणार. ही रियालिटी आहे, हे सत्य आहे, ते सत्य पचवायला पाहिजे, हे सत्य जड आहे आणि तसा शिक्षक भरतीचा नियम आहे. मग जे बी एड इयरच्या सेकंड इयरला सेकंड सेमिस्टरला आहेत किंवा फर्स्ट सेमिस्टरला आहेत हे सुद्धा एकदम ॲटोमॅटिकली ह्या प्रक्रियेमधून बाद होणार आहेत, यांचा सुद्धा निकाल मिळणार नाहीये. आणि त्यानंतर जे बी एडला आहेत, बी एडच्या फर्स्ट इयरला आहेत, मग ते ॲपियर म्हणल्यानंतर सगळ्यांना वाटलं चला आम्ही बी एडला आहोत, बी एडला ॲडमिशन घेतलं म्हणजे आम्ही ॲपियर झालो, म्हणजे बी एडच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालोत म्हणून आम्ही ॲपियर आहोत, म्हणून आम्ही टेटची परीक्षा दिली. तरी तुम्ही टेटची परीक्षा जरी दिलेली असेल तरी तुम्हाला या टेट तीनच्या संबंधित प-, प-, पुढील प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाहीयेत. That is reality and it's truth. हे पचवा, हे पचवून घ्यायला पाहिजे, कारण बरेचसे उमेदवार नवीन आहेत, त्यांना ह्या गोष्टी माहिती नाहीत, त्यासाठी हे मी व्यवस्थितपणे सांगतोय. मग हे झालं बी एडचं. मग आता असे काही उमेदवार आहेत ज्यांनी डी एड केलेलं आहे, डी एडच्या फायनल इयरला आहेत, म्हणजे सेकंड इयरला आहेत, मग सेकंड इयरच्या फायनल इयरचं जे काही त्यांचं सेमिस्टर असो याच्यामध्ये त्यांनी पास झालेले असतील, मग आणि ते पास झाल्यानंतर एका महिन्याच्या आत जर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट केले, जमा केले तरच तुम्हाला तुमचा टेटचा निकाल मिळेल. जर तुम्ही एका महिन्याच्या आत डी एड पास होऊन सुद्धा तुम्ही एका महिन्याच्या आत जर डॉक्युमेंट जमा केले नाही तर तुम्हाला टेट तीनचा निकाल भेटणार नाही. आणि टेट तीनच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जसे की पवित्र पोर्टल असो, प्रेफरन्स असो, सगळे जे काही इथून पुढली प्रोसेस आहे याच्यामध्ये तुम्ही दावा करू शकणार नाहीत. भलेही तुम्ही डी एड पास करा, बी एड पास करा, टेटमध्ये चांगले मार्क्स घ्या, पण तुम्ही एका महिन्याच्या आत जर डॉक्युमेंट जमा परीक्षा परिषदेकडे केले नसतील आणि भलेही तुम्ही कोर्टामध्ये जा तर तुम्हाला संधी मिळणार नाहीये. परीक्षा परिषदेनं वारंवार बजावून ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मग आता डी एडवाल्यांचं सेम तसंच आहे. तुम्ही पास व्हा, पास करून एका महिन्याच्या डॉक्युमेंट जमा करा तर तुम्हाला संधी आहे. पण आता कुणाला जे डी एडला सुद्धा फायनल इयरला आहे, सेमिस्टरला फायनल इयरच्या फायनल सेमिस्टरला असतील त्यालाच. पण आता तुम्ही डी एडला नुकतेच फर्स्ट इयरला आहेत, फर्स्ट इयर पास झालात तरीसुद्धा फॉर्म भरला तर तुम्हाला ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाही आहे, तुमचा निकालसुद्धा मिळणार नाही आहे, तुम्हाला डिस्प्ले होणार नाही. जरी डिस्प्ले झाला तरीसुद्धा तुम्हाला इथून पुढल्या संबंधित प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाही आहे, हेच सत्य आहे. त्यानंतर उरला प्रश्न ग्रॅज्युएशनवाले. हे ग्रॅज्युएशनवाल्यांचा सुद्धा विषय तसाच आहे. याच्यामध्ये यांना जे काही फायनल इयरला आहेत, आता बी एचं असेल, बी एचं फर्स्ट इयर असतं, सेकंड इयर असतं, थर्ड इयर असतं, मग ह्या थर्ड इयरच्या थर्ड इयरला जे आहेत यांनाच संधी होती. मग याच्यामध्ये जे पास होणार आहेत, मग पास झाल्यानंतर तुम्ही एक महिन्याच्या आत परीक्षा परिषदेकडे डॉक्युमेंट जमा करा, पोस्टाने करा, बाय हँड करा किंवा त्यांनी टॅब ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये करा. ह्या गोष्टी केल्यानंतरच तुम्हाला तुमचा टेट तीनचा मार्क आणि टेट तीनचा निकाल मिळेल. जर तुम्ही बी एच्या फायनल इयरला असाल किंवा बी कॉमच्या फायनल इयरला असाल, बी एस सीच्या फायनल इयरला असाल आणि त्याच्यामध्ये तुमचा एखादा विषय राहिला तर तुम्हाला ह्या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाहीये, कारण तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण म्हणजे पूर्ण अपेअर म्हणून संधी जरी दिली तरी तुमचा निकाल फायनल इयरचा तो एकदम क्लिअरच पाहिजे. तुम्ही नापास झालात तर तुम्हाला याच्यामध्ये सहभागी होता येणार नाहीये. मग याच्यामध्ये असे बरेचसे उमेदवार आहेत की जे बी एच्या द्वितीय वर्षाला आहेत, मग हे द्वितीय वर्षाला असले तरी सुद्धा यांचा निकाल लागणार नाही आणि यांना शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाहीये. तसंच बी कॉमवाल्यांचा आहे, बी एस सीवाल्यांचा सुद्धा आहे. मग राहिला प्रश्न एम एवाल्यांचा. एम ए असो, एम कॉम असो, एम एस सी असो, या सर्वांना सुद्धा तोच नियम लागू आहे. जे तुम्ही फायनल इयरला आहात, फायनल इयरला असताना फायनल इयरचं जर तुमचं पास झालेला असाल तर आणि एका महिन्याच्या आत जर तुम्ही डॉक्युमेंट समा जमा केले तरच तुमचा निकाल प्रसिद्ध होईल, तुम्हाला शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येईल, ना की नंतर जमा केल्यावर एका महिन्यात जमा करायचे. मग आता हे फायनल इयरला असून सुद्धा तुम्ही त्याच्यात नापास झालात तर तुमची संधी संपली, तुम्हाला शिक्षक भरतीच्या प्रक प्रक्रियेमध्ये किंवा पवित्र पोर्टल प्रणालीमध्ये सहभागी होता येणार नाहीये. मग जे एम कॉमच्या पहिल्या वर्षाला असतील, मग द्वितीय वर्षाच्या सेमिस्टरमध्ये परीक्षा दिलेली असतील किंवा ॲपेअर म्हणून परीक्षा दिलेली असतील तर तुम्हाला ह्याच्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये संधी मिळणार नाहीये.
ह्याचा साधा सरळ नियम आहे, तुमचं डी एड पूर्ण पाहिजे, बी एड पूर्ण पाहिजे आणि ग्रॅज्युएशन जे काय असतील ते पूर्ण पाहिजे. तिथं तुम्ही नापास ॲपियर म्हणून जमत नाही. ॲपियर म्हणूनला जरी संधी दिली असेल तर ते ॲपियर तुम्ही पास असलंच पाहिजे. फॉर्म भरताना ॲपियर म्हणून भरलात ना, मग तुमचा निकाल लागल्यानंतर तो विषय किंवा तो डिग्री डिप्लोमा जे असेल ते क्लिअरच झालेलं पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला ह्या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये पवित्र पोर्टल प्रणालीमध्ये संधी मिळणार आहे. कारण हा व्हिडिओ का बनवतोय, कारण जी काही बी एडची प्रोसेस चालू केलेली आहे याच्यामध्ये खूप जणांचे प्रश्न येत आहेत की माझा मी बी एड केलेला आहे, बी एडची परीक्षा दिली, पण काही कारणास्तव माझा एक विषय राहिला, तर मी याच्यामध्ये मग काय होईल? तर तुम्ही तो रिवे रिव्हेरिफिकेशनला पाठवा, त्याच्यामध्ये तुमचं क्लिअर झालं ठीक, नाही क्लिअर झालं तर तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये येता येणार नाही आहे. मग काही जण असे होते की आम्ही बी एडची परीक्षा दिली, फॉर्म अपेअर म्हणून फॉर्म भरला, पण काही कारणास्तव आम्ही परीक्षा दिली नाही. मग दिली नाही तर तुम्ही सरळ ह्या भरतीमधून बाद आहात. पुन्हा डी एड बाबतीच्या बाबतीतसुद्धा तसेच प्रश्न होते, सर आमचं डी एडचा निकाल आणखीन लागलेला नाही आहे, मग निक निकाल लागला नाही तर मग टेटचा निकालसुद्धा लांबणीवर जाईल का? ह्या साऱ्या गोष्टीसाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. मग आता हे डी एड बी एड ॲपेअरवाले असो, ह्यांनी काळजी घ्या. तुमचा निकाल लागला एका महिन्याच्या डॉक्युमेंट जमा करा, तरच तुमचा निकाल भे तुम्हाला टेट तीनचा निकाल भेटेल आणि तुम्हाला एंटायर प्रक्रियेमध्ये सहभागी होता येईल. आणि आणखीन एकदा परत एकदा जाता जाता सरळ सांगतोय की जे ॲपेअर म्हणून फॉर्म भरले होते पण जे नापास झालेत त्यांना या भरतीमध्ये सहभागी होता येणार नाहीये. जे द्वितीय वर्षाला आहे, सेकंड सेमिस्टरला आहे, थर्ड सेमिस्टरला आहेत, मग याच्यामध्ये असतील तर यांनासुद्धा ह्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाहीये. कारण याच्यामध्ये तुमचं D Ed bore D Ed B Ed पूर्ण म्हणजे पूर्ण पास पाहिजे, ग्रॅज्युएशन जे आहे ते सुद्धा अंतिम वर्ष तुमचं क्लिअर पाहिजेत. ह्या साध्या सरळ कट टू कट नियम आणि नियमावली आहेत त्या तुम्ही समजून घ्या, मग त्यानंतर तुम्हाला सगळे व्यवस्थित गोष्टी समजतील. तर ठीक आहे, आता तुम्हाला व्यवस्थितपणे समजलं असेल की टेट तीन तीनमधील असे कोणते उमेदवार आहेत की ते ह्या भरतीमधून बाद होणार आहेत. मग टेट तीनमध्ये असे कोणते उमेदवार आहेत की टेट तीनला चांगले मार्क्स पडून सुद्धा हे ह्या भरती एंटायर प्रोसेसमधून बाद होतील किंवा यांना भविष्यामध्ये ह्या प्रोसेसमध्ये सहभागी होता येणार नाही. हे सर्वच्या सर्व मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आणखीन काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे किंवा फायदा झालाय असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. कुठे? Tips for T E T TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये.